पनवेल एस टी डेपो येथे ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एस टी भाडेवाडीच्या विरोधात तीव्र आंदोलन करत चक्काजाम केला शिवसैनिकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत ही भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे पनवेनमधील एस टी डेपो जवळ मोठ्या संख्येने जमलेल्या शिवसैनिकांनी भाडेवाडीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झाली नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला चक्काजाम हटवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले मात्र शिवसैनिक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत जर सरकारने भाडेवाढ रद्द केली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे जनतेवर अन्याय खपून घेतला जाणार नाही असा निर्धार व्यक्त केला आहे एस टी भाडेवाढ रद्द करण्याबाबत सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे ज्या सरकारने एस टी महामंडळ हे मध्ये चालत आहे असं सांगितलं होतं ते सरकार इलेक्शन झाल्यानंतर एस टी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे कुठेतरी खूप वाद आहे कारण की ही वाढ झालीच कशी काय जेव्हा तुमचं महामंडळ म्हणत आहे की आमच्या एस टी प्रॉफिटमध्ये आहे तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे फक्त ते इलेक्शन स्टँड होतं तुमचा का आधी महिलांना तुम्ही अर्धं तिकीट दिलं होतं आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्धं तिकीट काढून घेतलेलं आहे कुठेतरी पॉलिटिकल स्टँड तुमचा चालू आहे आणि मान्य नाहीये तर तुम्ही असं करणार असाल आज गव्हर्मेंट आज बघतोय आपण तर आज जी एस टीमुळे खूप महागाई वाढलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे पगार तेवढंच आहे लोक त्यांचा पगार वाढलेला नाही कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून तर ह्याला आम्ही विरोध आहे सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा सांगा